नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे स्वातंत्र्य दिन म्हणजेच 15 ऑगस्ट. तर सर्वात पहिल्यांदा तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी सुद्धा चाललेले आहे वरदारू, ते पण चाललेले तुम्हाला दाखवतेच. आणि आता मी सुद्धा आवरून चाललेले झेंडावंदन करायला शाळेमध्ये आरू वरदच्या. तर त्या अगोदर तुम्हाला दाखवते, तर मी म्हणजे लोखंडी तव्यात वांग्याची सुकी भाजी केलेली होती आणि चपात्या मुलांपुरत्या केलेल्या होत्या. त्याच्यानंतर देवपूजा सुद्धा केलेली होती आणि इथं स्वामींची पूजासुद्धा मी इथं मांडलेली होती, स्वामी चरित्र सारामृत. तर ते सुद्धा माझं झालं होतं. तर शाळेत खाऊ वाटायचा म्हणून हा चॉकलेटचा पुडा आणलेला होता, तर तो शाळेत आता द्यायचा होता आरू वरद बरोबर. आणि इथं आरू वरदसुद्धा तयार झालेले आहेत बघा. तर त्यांचंसुद्धा थोडंसं फोटो वगैरे काढलं. तर वरद बघा बेल्ट लावायचं लक्षात नाही त्याच्या, बेल्ट नीट अडकवला नाही वरदनं. तर तो तसाच फोटो काढायला उभा राहिलेला आहे. तर इथं आरूच्या मैत्रिणीसुद्धा होत्या, तर त्या पण उभा राहिल्या, त्यांचं पण फोटो काढायचं चालू होतं. तर मुलं बघा रोज लवकर उठत नाहीत, उठवावं लागतं, पण आज 15 ऑगस्ट आहे म्हटल्यावरती आपोआप लवकर उठून त्यांचं ते आवरून बसले इतक्या लवकर. सकाळ सकाळी किती लवकर बघा, 7 वाजून थोडंच म्हणजे एक 7 वाजून 5-10 मिनटं झालेली असतील त्यावेळेस सगळं आवरून बसलेले आहेत. झेंडावंदन करायला त्यांना जायचं आहे तर त्याच्यासाठी. तर या पण व्हिडिओ मी करत होते, तर या दोघीसुद्धा माझ्याशी बोलत होत्या. त्या पण लवकर आवरून आलेल्या होत्या, लवकर उठून. तर त्या मला सांगत होत्या आम्ही कधी उठलो, काय झालं ते सगळं. तर माझं पण मग स्वयंपाक पण राहिला, अजून सगळं काम राहिलेलं, फक्त देवपूजा आणि थोडं मुलांपुरतं जेवण झालेलं होतं. तर मला शाळेत नेऊन ते करायचं होतं. तर इथं मग आम्ही शाळेत आलेलो होतो. शाळेत पण छान असं म्हणजे स्वच्छता केलेली होती, फुगे लावलेले होते, त्याच्यानंतर झेंडे ठिकठिकाणी अडकवलेले होते. झेंडावंदनची तयारी खूप छान केली होती शाळेत आज. पण आमच्या इकडं पाऊस चालू होता, त्यामुळे खाली थोडं ओलं ओलं तुम्हाला दिसतंय बघा. पण काही नाही, पण छान असा कार्यक्रमसुद्धा इथं आता साजरा होणार आहे 15 ऑगस्टसाठी. सगळेजण जमलेले आहेत. तर इथं मराठी शाळा प्लस अंगणवाडी हे दोन्ही मुले असतात, इथं एकत्र झेंडावंदन केलं जातं. तर अंगणवाडी पण इथेच आहे आणि मराठी शाळा पण, तर जिल्हा परिषदची शाळा. आणि इथं मग सगळी मुले आज छान अशी आवरून वगैरे उत्साहाने इथं आलेली होती. आणि इथं रांगेत उभा राहण्यासाठी असं हे खडूने केलेलं होतं, सॉरी पावडर टाकलेली होती, अशी रांगा केलेल्या होत्या. तर इथं मॅडम पण असं रांगा वगैरे करून घेत होत्या. जी अंगणवाडीची मुलं आहेत त्यांना अजून एवढं काय असं कळत नव्हतं, तर त्यांनी ते त्या म्हणजे मोठ्या मुलांनी सुद्धा त्यांना समजून घेतलं. आणि इथं छान असा कार्यक्रमाची तयारी पण केलेली होती. तर रांगोळी वगैरे तर छान काढलेली होती बघा. त्याच्यानंतर इथं
माझा नमस्कार. माझे नाव वरद सतीश पवार आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकतो. आज 15 ऑगस्ट म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आजच्या दिनी म्हणजे 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपला भारत देश स्वतंत्र करण्यासाठी अनेक क्रांतिकारांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. माझे माझ्या देशावर खूप प्रेम आहे. जय हिंद.
दे सलामी इस तिरंगे को जिससे तेरी शान है, सर हमेशा ऊंचा रखना इसका जब तक दिल में जान है. माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे भाई बहनों, आप सभी को मेरा प्यार भरा नमस्कार. सबसे पहले आप सभी को स्वतंत्रता दिवस की हार्दिक बधाई. सबसे पहले 15 अगस्त भारत देश के गर्व, सौभाग्य और सम्मान का दिवस है. यह हमारा एक राष्ट्रीय पर्व है. 15 अगस्त 1947 को हमारा देश ब्रिटिश शासन से मुक्त हुआ. तभी से हम भारतवासी इस दिन को धूमधाम से मनाते हैं. जय हिंद, जय भारत.
आरू आणि वरचं दोघांचं भाषण झालं. त्याच्यानंतर मी इथं घरी आलेले आहे. तर इथं आमचा डिंगल्या आणि कोंबडी आणि पिल्लं बघा कशी अशी त्यांना भूक लागली, कारण ते आत्ता मी आल्यानंतर सोडलेलं आहे. तर यालासुद्धा डिंगल्यासुद्धा भूक लागली. तर माझी आणखी पण कामं राहिलेली होती, तर पटपट मग मी सगळी कामे आता इथं करून घेणार आहे. कपडे वगैरे धुवायचे राहिलेले होते, आत्ताच मी घरी आलेली होती. तर इथं बघा मी कपडे धुवून वाळतसुद्धा घातले. त्याच्यानंतर लगेचच कारण इथं पावसाचं वातावरण आहे, नंतर कपडे वाळत नाहीत. आणि माझा थोडा स्वयंपाक राहिलेला होता, तर म्हटलं चला तो सुद्धा आता आपण लगेच इथं करून घ्यायचा. तर इथं मग मी पटपट आता पहिल्यांदा अगोदर चपात्या राहिलेल्या करून घेते, म्हणजे मुलं अजून जेवली नव्हती. तर म्हणजे शाळेतून आल्यानंतर, शाळेत जाताना त्यांनी खाल्लेलं होतं थोडंसं, पण आता आज 15 ऑगस्ट ध्वजवंदन करून आल्यानंतर मग जेवायचं होतं. तर आरू बघा इथं, आरू पण व्लॉगचं शूट करायला बघते बघा, शिकते, सांगते तुम्हाला माहिती कशाची कशाची काय काय. आणि नंतर मग मी मला काहीतरी काम होतं म्हणून मी बाहेर गेलते, तोपर्यंत आरू इथे येऊन कारभार करत होते. आणि त्याच्यानंतर मग पटपट इथं मी चपात्या करून घेतल्या. तर कसा वाटला व्लॉग मैत्रिणींना, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.